अरे काय ही लोक कुठे नेऊन ठेवला आपला महाराष्ट्र? थांबा, मी छत्रपती संभाजी महाराजांनाच कॉल करतो. धरा आधी. हॅलो राजा, राजा आवाज येतोय का? मुजरा करतो राजा, मी बोलतोय तुमच्या स्वराज्यातील एक छोटासा मावळा आदिराज. थोडा महत्वाचा बोलायचं होतं राजा. मला जाणीव आहे तुम्ही बिझी आहात, पण तरी थोडा वेळ बोलायचं होतं राजा. राजा, या देशात सगळं बेतायला सुरू आहे आणि महाराष्ट्रात तर काही विचारूच नका. इथं तीन तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतात राजा. मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरीचं शिक्षण घेणाऱ्या मुलीवर अत्याचार होत आहेत राजा. नेते मात्र स्वतःच्या हितासाठी इकडे तिकडे पळतात. शेतकरी हवालदिल झालाय राजा. दा- दारूसाठी तो स्वतःच्या बायकोचा सौदा करायला निघालाय राजा. दारूच्या नशेत तुमचा मावळा आयुष्य उद्ध्वस्त करतोय. शेतकरी आत्महत्या करतोय राजा. राजा, तुम्ही जगला नाही हो जास्त. सत्तेसाठी खुर्चीसाठी पत्करली नाही कधी राजा. लाचारी ऐकला नाही कधी राजा. स्वाभिमान आणि बेमान नाही झाला जनतेची राजा. राजा, तुमचा आणि आबाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नातं वेगळंच होतं. बोलायची गरजच नव्हती, डोळ्यावरूनच समजून घेतलं जायचं.
कसा वाटला यांचा ऍक्ट आता? यांच्यासाठी एक वेळ जोरदार टाळ्या. ते जगद्गुरु तुकोबाराय सांगून गेले होते की आपुलिया हिता असे जो जागता धन्य माता पिता तयाची या. कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. यांना घडवण्यासाठी ज्या माता पित्यांनी आपल्या जीवाचं रान केलं, जे यांच्यासाठी आपला वेळ देतात, यांच्यावर पूर्ण लक्ष देतात, म्हणजे यांच्या या टाळ्यांचे खरे हकदार याच्या आई बाबा आहेत. बरोबर आहे ना? कारण आपुलिया हिता असे जो जागता धन्य माता पिता तयाचे, म्हणजे त्यांच्या आई वडील त्या लायकीचे आहेत. आलं लक्षात? आणि हे केवळ रील स्टार्स नाहीत तर आपल्या भविष्यातले फ्युचर मधले सुपरस्टार्स आहेत. यांच्यासाठी एक वेळ टाळ्या. त्यांच्या ऍक्टला नाईन्टी प्लस.